ram मंदिराच्या लोकार्पणाच्या दिवशीच शिवसेनेचा सुप्रीम कोर्टात फैसला होणार, सुनावणीची तारीख आली समोर. नेमकी माहिती काय जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. shivsena आमदार अपात्रतेच्या प्रकरणात एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर आली आहे. विधानसभा अध्यक्षांच्या निकालानंतर आता सुप्रीम कोर्टात पुन्हा सुनावणीला सुरुवात होणार आहे. येत्या सोमवारी ayodya त प्रभू श्रीरामांच्या मंदिरांचं लोकार्पण होणार आहे. याच दिवशी सुप्रीम कोर्टात shivsena आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकतंच दहा जानेवारीला shivsena आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल दिला. राहुल नार्वेकर यांनी आपल्या निकालात मुख्यमंत्री eknathshinde या गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची नियुक्ती वैध ठरवली. तसेच त्यांनी दोन्ही पक्षाच्या आमदारांना पात्र ठरवलं. याशिवाय eknathshinde यांच्या शिवसेनेला मुख्य shivsena म्हणून मान्यता दिली. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाच्या विरोधात ठाकरे गटाने सुप्रीम कोर्टात धाव घेतली आहे. याच प्रकरणी आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. सुप्रीम कोर्टात येत्या बावीस जानेवारीला सुनील प्रभू विरुद्ध eknathshinde याचिकेवर मोठी सुनावणी होणार आहे. हे प्रकरण shivsena आमदार अपात्रताशी संबंधित आहे, त्या यामुळे या सुनावणीला जास्त महत्त्व प्राप्त झालं आहे. येत्या बावीस जानेवारीला ayodya त प्रभू श्रीरामांच्या मंदिरांचं लोकार्पण होणार आहे. या निमित्ताने महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये शासकीय सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर केंद्र सरकारकडूनही अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. विशेष म्हणजे सोमवारी कोर्टाने सुट्टी जाहीर केली नसल्याने सुनावणी होणार आहे. shivsena आमदार अपात्रता प्रकरण वीस नोव्हेंबर वीस नोव्हेंबरवर आहे अशी माहिती समोर समोर आली आहे. सुप्रीम कोर्ट काय निरीक्षण नोंदवणार? आता यामध्ये सर्वात महत्त्वाची जी माहिती आहे ती म्हणजे shivsena आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर विधानसभा अध्यक्षांनी निकाल जाहीर केला आहे. आता या प्रकरणावर सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्षांनी जाहीर केलेल्या निकालावर आक्षेप घेतला आहे. सुप्रीम कोर्टाने शिंदे गटाचे प्रतोद भरत गोगावले यांची नियुक्ती बेकायदेशीर ठरवलं होतं. विशेष म्हणजे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला नसता तर ते पुन्हा त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार कोर्टाच्या आदेशाने मिळू शकलं असतं असं कोर्टाने म्हटलं होतं. पण विधानसभा अध्यक्षांनी भरत गोगोदे गोगावले यांची प्रतोद म्हणून नियुक्ती वैध ठरवली आहे. त्यांनी यासाठी कायदेशीर बाजू देखील मांडली आहे. तर त्यामुळे त्यांच्या बाजूने कोर्टात काय युक्तिवाद केला जातो आणि सुप्रीम कोर्ट त्यावर काय निरीक्षण नोंदवतं ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. या प्रकारची कुठलीही माहिती आपल्याला या संदर्भात आली तर ह्या आपल्याला या चॅनलद्वारे देण्यात येणार आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.